नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मनुष्य प्राणी जीवन जगत असताना वर्तमानामध्ये जगत असतो, परंतु वर्तमानामध्ये जीवन जगत असताना तो सतत भविष्याचा वेध घेत असतो. परंतु आपण सर्वांनी कधी विचार केलाय का, हे भविष्य म्हणजे आहे तरी काय? तर मित्रांनो, आपण आज जीवनामध्ये वर्तमानामध्ये जे जे काही निर्णय घेतो त्या निर्णयांचा उद्या भविष्यामध्ये जो आपल्याला परिणाम दिसून येतो तो दिसून येणारा परिणाम म्हणजेच आपल्या सर्वांचं भविष्य आहे. धन्यवाद.